आज बुधवार तीन एप्रिल रोजी क्रिडाई kolhapur व रोटरी सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रोटरी समाज सेवा केंद्र, नागाळा पार्क येथे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन doctor Vaishali Gaikwad, superintendent, doctor D Y Patil medical college, Kolhapur व पलनीवल एस के, क्षेत्रीय प्रमुख, kolhapur क्षेत्र, बँक ऑफ बडोदा व के पी खोत, अध्यक्ष, क्रिडाई kolhapur यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या शिबिरात क्रिडाई kolhapurचे सभासद व ऑफिस कर्मचारी अशा शंभर लोकांनी रक्तदान करून सहभाग नोंदविला. यावेळी क्रिडाई उपाध्यक्ष सचिन ओसवाल, उपाध्यक्ष गौतम परमार, सचिव संदीप मिरजकर, खजानीस अजय डोईजड, सहसचिव गणेश सावंत, सहसचिव सोमराज देशमुख, सहखजानीस सचिन परांजपे, संचालक विजय मानगावकर, लक्ष्मीकांत चौगले, श्रीराम पाटील, आदित्य बेडेकर, विश्वजित जाधव, दीपक वाघुले, संदीप पोवार, नंदकिशोर पाटील, अमोल देशपांडे तसेच क्रिडाई महाराष्ट्राचे सचिव विद्यानंद बेडेकर, सभासद, क्रिडाई युथ विंगचे कन्व्हेनर रजत सोनार व वुमन विंग क्रिडाई महाराष्ट्राच्या को कन्व्हेनर सौ सपना मिरजकर तसेच क्रिडाई kolhapurचे ज्येष्ठ सभासद कृष्णात पाटील, महेश यादव, श्रेयांस मगदूम, सुनील श्रीमाळ, पारस ओसवाल, दिनेश पटेल, उत्तम फराकटे आदी उपस्थित होते. क्रेडाईचे सचिव संदीप मिरजकर यांनी सर्वांचे आभार मानले.